दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून मी पुलगावकर जनता आणि भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे नेतृत्वाखाली बेमुदत अन्नताग आंदोलन सुरू आहे पुलगाव आणि नासनगाव परिसरातील आंदोलन निर्णय घेण्यात आला आहे या आंदोलनाला माजी नगराध्यक्ष मनीष शाहू जे पी बॉयज अध्यक्ष गजू पसारे निखिल साखरे अवधूत दुपारी व अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचे जाहीर समर्थन मिळाले आहे जनतेच्या हक्कासाठी हे आंदोलन सुरू असून प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर करिता संतोष देशमुख वर्धा काल मी कालपासून अन्नत्याग त्याग आंदोलनाला बसलेले आहे काय सांगणार आम्ही कुलगावच्या विविध मागण्यासाठी मी कुलगावकर जनतेकडून बसलेले आहे त्याच्यामध्ये गजूभाऊ पचारे मणिजी शाहू अजुती दुपारे विविध पक्षातील संघटनेतील लोक सर्वांचे समर्थन आहे नळचे मुद्दे रेल्वे फाटक नाचेंगावची समस्या सरकारी दवाखाने हे असे विविध मुद्द्यावर आम्ही इथे पुलगाव कडून आंदोलनासाठी बसलेले हो तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्याच्या द्वारा दिलेल्या आहे लिखित करून आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही बरं बसा लागून राहिलेला या शासनाने जे आमच्या पुलगाव सोबत जे अन्याय करून राहिले की रेल्वे गेट पुलगाव जुना पुलगाववाला जे रेल्वे गेट आहेत ते दोन वर्षापासून बंद आहे आणि तेथील राहणारे नागरिक म्हणजे पुलगाव गुंजखेडा वल्लभनगर तिकडचे जे नागरिक आहेत त्यांना इतका त्रास सहन करावा लाग लागत आहे की ज्याची काही हदच नाही आहे आता त्यांना सात किलोमीटर आठ किलोमीटर फिरून यावं लागत आहे आणि अन शासनाला अनेक वेळा आम्ही तक्रार केली अर्ज दिला परंतु शासनानं आजपर्यंत काही त्याची दखल घेतलेली नाही म्हणून आम्हाला आम्हाला हे हे मार्ग म्हणजे एक लोकशाहीचा मार्ग वापरून आणि सर्व लोकांना सोबत घेऊन मी पुलगावकर जनतेच्या नावावर एक आंदोलन स्वरूपी असा कार्य म्हणजे आंदोलन करण्याच्या हे करण्यात आलेलं आहे काय इशारा देणार तुम्ही आम्ही हेच इशारा देतो की जे जनतेचे जे प्रश्न आहे जे म मूलभूत सुईसु सुविधा आहेत म्हणजे आमचे बारा प्रश्न आहेत म्हणजे टोटल की आज तहसीलमध्ये जा तो तहसीलमध्ये कोणतंही कार्ड जर बनवायचं आहे तर आम्हाला देवलीला आमच्या पुलगावच्या नागरिकांना जावं लागते पुलगावमध्ये तुम्ही म महिन्यात दहा दिवस पाणी देता आणि त्याच्यानंतर तीस दिवसाचा बिल घेता पाण्याचा हे म्हणजे एक लेबर क्लास वस्ती आहे पुलगाव शहर आणि हे तुम्ही लोकांसोबत आणि जनतेसोबत अनेक वर्षापासून अन्याय करून राहिले जास्तीचे पैसे घेऊन राहिले असे जे अन्याय चालू आहे या शासनाच्या काळातच चालू आहे याच्या अगोदर असे अन्याय झाले नाही तुम्ही या या शासनाला आणि या राज्यकर्त्याला हेच सांगतो की तुम्ही जनतेसोबत न्याय करा आणि जनतेसोबत न्याय झाला पाहिजे आजपर्यंत तसा झालेला नाही आणि आता असा प्रकार आता होऊन जाईल